पवित्र पोर्टलद्वारे जालना जिल्हा परिषद शिक्षण विभागामध्ये शिक्षकांची भरती करण्यात आली आहे. मात्र या 284 शिक्षकांना नियुक्त्या मिळत नसल्याने या शिक्षकांनी आज जिल्हा परिषद कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलंय. पाहूयात.
पवित्र पोर्टलद्वारे 26 फेब्रुवारी 2024 रोजी 284 शिक्षकांची निवड जालना जिल्हा परिषद शिक्षण विभागामध्ये शिक्षक शिक्षिका म्हणून झालेली आहे. कागदपत्रांची तपासणी 5 आणि 6 मार्च रोजी झाली. मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचे समुपदेशन तथा नियुक्ती मिळालेली नाही. यामुळे DTEd B.Ed student association Maharashtra राज्य यांच्या वतीने आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या दालनासमोर शिक्षकांच्या वतीने काही वेळ ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्याशी झालेल्या चर्चेत 7 जूनपर्यंत प्रश्न निकाली काढण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यानंतर हे ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जालना जिल्हा परिषदमध्ये ह्या नवनियुक्त शिक्षकांची निवड झालेली आहे, परंतु वेळोवेळी आचारसंहितेचं कारण सांगून यांच्या नियुक्त्या डावलल्या जात आहे. जुन्या शिक्षक संघटना यांच्यावरती दबाव आणून यांच्या नियुक्त्याला अडथळा निर्माण करण्याचं काम करत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक नियुक्त्या झालेल्या आहेत, सर्वांना नियुक्त्या दिल्या गेलेल्या आहेत. फक्त जालना जिल्हा परिषद ही तेवढी मागं आहे. या नवनियुक्त शिक्षकांची एकच मागणी आहे की तात्काळमध्ये ह्या ज्या नियुक्त्या आहेत ह्या नियुक्त्या देण्यात यावं. एवढ्या मागण्यासाठी आज एवढा समुदाय जमलेला आहे.
काय केलं सर आज इथे?
आज आम्ही माननीय CO साहेबांशी भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, तर त्यांनी 30 तारखेला सर्वांना समुपदेशनद्वारे नियुक्त्या दिल्या जातील असं आश्वासन त्या ठिकाणी त्यांनी दिलं आहे आणि थोड्या वेळामध्ये हे पत्र त्यांच्या माध्यमातून काढलं जाईल प्रशासनाच्या.
किती शिक्षक आहे सर झाले?
जवळपास 284 शिक्षक आहेत.
काय नाव आपलं?
संतोष मगर.